सर्व कलाकारांना या ठिकाणी जे आम्हाला सिंधुदुर्गातील लौकिक प्राप्त कलाकार या ठिकाणी आपल्याला मिळाले, त्या सर्व कलाकारांच्या मार्फत आज या ठिकाणी यशवंत काका यांचा सन्मान, यांना शाल श्रीफळ देऊन प्रथमतः मी गावडेश्वर देवता समिती अध्यक्ष राजाराम गावडे यांना विनंती करेन की त्यांना त्यांनी पुष्प द्यायचं आहे. आणि तसंच कलाकाराची जाण कलाकारालाच असते, जसं ज्यांनी दशावतारामध्ये आपलं नावलौकिक केलं ते आमचे गावचे लाडके अभिनय आणि नटवर्य सन्मान श्री आनंदजी नार्वेकर यांच्या हस्ते सन्माननीय श्री यशवंत काका टेंबुलकर यांचा कलाकाराच्या मार्फत या ठिकाणी सर्व कलाकारांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. मी काकांना विनंती करेन की काकांनी या ठिकाणी दोन शब्द आपले व्यक्त करायचे आहेत.
गणपती गजानन, श्रीदेव गावडेश्वर आणि गावडेश्वर मित्रमंडळ आणि तुम्ही जसे मायबाप आणि माझे कलाकार व्यवसायी बंधू यांना नमस्कार करून या सत्काराला उत्तर देण्यासाठी मी दोन शब्द बोलणार आहे, कारण तुमची हो नाटकाकडे आहे याची जाणीव मला आहे. पण कला ही माणसाला बरंच काही शिकवून जाते आणि समाजात, देशात, आपल्या राज्यात मान सन्मान मिळवून देते. पण कलाच नव्हे तर तुमचा कुठचाही व्यवसाय असू दे, कुठचाही धंदा असू दे, तुम्ही मनापासून त्याच्याबद्दल प्रेम केलं तर तुम्हाला यश हे मिळणार. माझी ख्याती सिंधुदुर्गात आहेच. की शिष्य परिवार कसा निर्माण करावा या बाबतीत मी मुळापासूनच शिष्य घडवीत गेलो. सुधीर कलिंगड, विलास खानोलकर, उदय राणे, गुणस्कर, संजय आणि बरेच आशय घरासारखे बरेच माझे शिष्य मार्गदर्शनासाठी माझ्याकडे येतात आणि मी ते रात्री 12 वाजू दे, 1 वाजू दे की 2 वाजू दे, मी कधी विचार केला नाही, ते करतच राहिलो. आणि दशावतारावर बराच अभ्यास केला. माझ्या 2-3 मुलाखती प्रसिद्ध झाल्या, त्यातून दशावतार म्हणजे काय हे मी प्रस्थापित केलं. अवश्य ऐकावे.
त्याच्यानंतर या माझ्या कलेची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य शासनानं कला संस्कृती विभागानं कलादान पुरस्कारानं मला आता माझा एकट्याचा सन्मान नाही, मी अनेक जिथं जिथं सभा मी बोललो तिथं तिथं मी सांगितलं, हा माझा एकट्याचा गौरव नसून हा माझ्या दशावतारी बांधवांचा आणि माझ्या कलेवर प्रेम करणाऱ्या सिंधुदुर्गातील, मुंबईतील, गोव्यातील सर्व रसिक जनांचा हा पुरस्कार आहे. कारण या लोकांनी तुम्ही मला अगोदर दिलं नसतं, माझ्या भूमिकांचं कौतुक केलं नसतं, तर मी ही पावलं टाकू शकलो नसतो. तिथले माझी ओळख थोडी कमी झाली. आरोलकर दशावतार मी चालत होतो, ते 2 वर्षाचा तिकडचा भाग न पेक्षा मी चेंदवणकर कंपनी 13-14 वर्ष तर दिली, त्यामुळे माझा तिकडचा परिसर, माझी व्यवसाय तिकडेच चालायचा. पण या गावातले काही तरुण मंडळी अशी आहेत की ते माझ्यावर प्रेम करणारे आहेत आणि त्याच्यामुळं आज तुमच्यासमोर मी, त्यांच्यामुळं आज तुमच्यासमोर मी उभा राहू शकलो. त्याच्याबद्दल गावडेश्वर देवस्थान मित्रमंडळ यांना मी धन्यवाद देतो आणि माझं
धन्यवाद काका. तसंच या ठिकाणी भूमिका दशावतार नाट्यमंडळाचे मालक सन्मान्य श्री नितीन आचेकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्री गावडेश्वर भक्त मंडळीचे सदस्य सन्मान श्री भिकाजी गावडे यांना विनंती करेन की त्यांनी त्यांना गुलाबपुष्प द्यायचं आहे. धन्यवाद. या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि आता यापुढे गावडेश्वर भक्त मंडळी व वडखोल ग्रामस्थ आयोजित शतभुवनेश्वर नाटकप्रयोग काही क्षणात या ठिकाणी चालू होत आहे. धन्यवाद.